स्क्रॅपिंगच्या व्यवहारासाठी दसरखेड MIDC येथे आलेल्या गुजरातच्या व्यापाऱ्याचे अपहरण करीत 50 लाखांची खंडणी मागणाऱ्या चार आरोपींना दसरखेड MIDC पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अटक केली आहे. तर अपहरण झालेल्या व्यापाऱ्याची सुटका सुद्धा केल्याची माहिती MIDC पोलिसांनी दिली आहे. 2 दिवसांपूर्वी गुजरात येथील बापलेक असलेले व्यापारी दसरखेड MIDC मधील एका मिलमध्ये स्क्रॅपिंगच्या व्यवहारासाठी आले होते. दुपारच्या दरम्यान एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून चार व्यक्ती आले आणि त्यांनी व्यापारी अलीभाई अकबरभाई यांना जबरदस्तीने त्यांच्यासोबत कारमध्ये बसवून घेऊन गेले. काही वेळाने मुलाला त्याच्या वडिलांच्या फोनवरून फोन आला. त्यावरून अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या देवाणघेवाण व्यवहाराचे 50 लाख रुपये आणून द्या, त्यानंतरच तुमच्या वडिलांना सोडतो अशी धमकी दिली आहे. या प्रकरणी व्यापाऱ्यांचा मुलगा आसिफ अलीभाई यांनी पोलिसात घडलेल्या प्रकाराची तक्रार दिली आहे. पोलिसांनी तात्काळ आपली तपास चक्रे फिरवली असता अपहरण करणाऱ्या चार आरोपींना पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथून पकडले आणि अपहरणकर्त्या व्यापाऱ्याची सुद्धा सुटका केली आहे. तर आरोपींवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, मलकापूर.
पोलीस स्टेशन MIDC Malkapur हद्दीत काल दिनांक 22/1/2025 रोजी इसम नामे आसिफभाई अलीभाई सरवदी, राहणार टंकारा, तालुका जिल्हा मोरबी, जिल्हा गुजरात यांनी येऊन माहिती दिली की दिनांक 20/1/2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास अनंत कृपा पेपर मिल समोरून MIDC Dasarkhed येथून त्याचे वडील नामे आसिफभाई अलीभाई अकबरभाई सरवदी यांना एका पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये चार इसम जबरदस्तीने बसून घेऊन गेले आहेत आणि ते त्यांच्याकडे 50 लाख रुपये देवाणघेवाणीचे व्यवहाराचे पैसे आणून द्या, तरच तुमच्या वडिलांना सोडतो अशी खंडणी मागत आहेत. त्यांनी त्यांचा शोध घेऊन सुटका करावी अशी त्यांनी माहिती दिल्यावरून सदरचा प्रकार हा गंभीर स्वरूपात असल्याने व अपहृत इसमाचा जीव वाचवणे अत्यंत गरजेचे असल्याने सदरबाबतची माहिती तात्काळ पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तर SDPO Shri Sudhir Patil sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने तात्काळ विशेष विशेष पथक तयार करून आम्ही स्वतः विशेष पथकासह अपहृत इसम अलीभाई अकबरभाई यांच्या मोबाईल नंबरचे करंट लोकेशन सायबर सेल बुलढाणा यांच्या मदतीने काढून सदरचे लोकेशन हे सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंधारी गावाजवळचे आल्याने तत्काळ तेथे रवाना होऊन काही तासातच अपहृत इसम याची चार इसमांच्या ताब्यातून सुटका केली व त्यांना पुढील कारवाईकामी पोलीस स्टेशन MIDC Malkapur येथे आणले आहे. चार आरोपींना अटक करण्यात आली असून फिर्यादी नामे आसिफभाई अलीभाई यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन MIDC Malkapur येथे खंडणीकरिता अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सुरू आहे.